मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही. कुणबी म्हणून सुद्धा देता येणार नाही. सगळे सोयरे म्हणून तर विसरूनच जावं. कुणबी मराठा म्हणून ते काय जरंग्यानं वाजवणं सुरू केलं होतं त्याचं गिटार, ते सुद्धा त्या प्रकारे सुद्धा कुणबी मराठा म्हणून देता येत नाही. कारण सगळे सोयरे म्हणून नाही, 10% मराठा भाऊ म्हणून नाही आणि कुणबी मराठा म्हणून सुद्धा नाही. माझे मराठा भाऊ मागास नसल्यामुळं मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही.
हा एक व्यक्ती आपल्या पूर्ण समाजाला म्हणजे आरक्षण मिळवू देण्यासाठी हा वेळोवेळी कोर्टात जातो. आपण शंड झालेलो आहोत का? आपण हे कधी मनावर घेणार आहोत? म्हणजे एक व्यक्ती हा एक वकील त्यांच्यापेक्षा चारपट हुशार आपल्या समाजाचे वकील आहे, पण आपले वकील गेले कुठं? अरे तुम्ही आवाज उचला, तुम्ही टेक्निकल ह्या ज्या नोंदी सापडलेल्या याच्यावर अभ्यास करा, दाखवा नाही आणला. आज एकटा जरांगे पाटील, अरे जे जास्त शिकते ते डॉक्टर इंजिनियर वकील जे जास्त शिकते ते डॉक्टर इंजिनियर वकील होते, जे कमी शिकते ते तलाठी ग्रामसेवक होते, जे काहीच शिकत नाही ते शहाणपण शिकते. आणि आपले जरांगे पाटील हे शहाणपण शिकलेले.
मी तुम्हाला सांगतो, डंके की चोट पे सांगतो, मराठा आरक्षण कोणत्याच परिस्थितीत 10% म्हणून सुद्धा देता येऊ शकत नाही. एक मराठा कुणबी मराठा म्हणून ते काय जरंग्यानं वाजवणं सुरू केलं होतं त्याचं गिटार, ते सुद्धा त्या प्रकारे सुद्धा कुणबी मराठा म्हणून देता येत नाही. कारण माझे मराठा भाऊ ते कुणबी नाहीत, खेडुले कुणबी, त्याच्यानंतर बावणे कुणबी, त्याच्यानंतर जे जे मागास कुणबी आहेत त्या कुणब्यांमध्ये आमचे मराठा भाऊ मोडत नाहीत, त्याच्यामुळं कुणबी म्हणून सुद्धा देता येणार नाही.
अरे डंके की चोट पे, डंके की चोट पे, आता बस झाले डंके की चोट पे. मी डीजे की चोट पे सांगतो, आरक्षण तर घेऊनच राहणार. याने किती विरोध करू द्या, आरक्षण तर घेणार म्हणजे घेणार. 54 लाख मराठ्यांच्या पुरावे सापडलेले, मराठे हे ऑलरेडी कुणबीमध्ये गेलेले. आज यांना ही भीती निर्माण झालेली आहे. आणि हे मी कुठेतरी बघितलं, आत्ता त्यांनी सांगितलं की 10% मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. अहो हे तर आम्हाला अगोदरचं माहीत होतं, पण सरकारने तुम्हाला सांगितलं होतं की लोकसभा होईस्तोवर तुम्ही यायच्या मागं लागू नका, नाही तर आपलं सरकारला धोका होईल. आता तुम्ही बरोबर विधानसभेच्या वेळेस तुम्हाला पुन्हा पाठवण्यात आलेलं आहे. तुम्हाला एक सांगतो आणि ह्या राजकीय पक्षाच्या लोकांना सांगतो की यांना तुम्ही समजून सांगा, नाही तर हे तुमचं राहिलेलं जे काय येणार होते, काही मतदान पडणार होते, तेही हे घालून बसेल.
ते शेवटच्या माणसापर्यंत, आदिवासी पाड्यात राहणाऱ्या आदिवासी भावापर्यंत सगळ्यांची काळजी घेतलेली आहे. आणि धर्मांतरित किंवा मुसलमानांना आरक्षण का देता येत नाही हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने धर्मांतराच्या नंतर म्हणजे माणूस आरक्षणाला पात्र असतो की नाही हे सुद्धा नक्की झालेलं आहे. त्याच्यामुळं ते म्हणतात ना की बडबड्या पैलवान, बडबड्या पैलवान, हे असे बडबडे वाचाळखोर पैलवान आहेत रोहित सारखे, त्यांना त्याच्यातलं काही फार कळत नाही, त्यामुळं त्यांना मला वाटतं त्यांच्या बोलण्याला काही किंमत देऊ नये. परंतु मला कोणावर वात्र टीका करायची नाही आहे, पण मी साहित्यातला माणूस आहे.
मी संत साहित्याला तेवढंच मान्य करतो, नतमस्तक होतो आणि तुम्हाला सांगतो त्याचबरोबर ग्रामीण साहित्याला सुद्धा तेवढंच नतमस्तक होतो. ग्रामीण साहित्यामध्ये एक ओळ आहे, तुम्हाला सांगतो, ती ओळ फार बोलकी आहे. कसं आहे की गधमातेचं दूध पिल्याच्या नंतर नक्की माणसाच्या व्याधी दूर होऊ शकतात, पैलवान होऊ शकते माणूस. परंतु एक लक्षात ठेवा, डुकरीनीचं दूध पिल्याच्या नंतर माणूस की नाही गु खाल्याचीच भाषा करू शकते. डुकरीनीचं दूध पिल्याच्या नंतर माणूस गु खाल्याचीच भाषा करू शकते, विष्ठा चकण्याचीच भाषा करू शकते, विष्ठेसारखीच बोली भाषा असू शकते.
नाही नाही, हे आम्हाला माहीत होतं. हे जे 10% सरकार म्हणत होतं की आम्ही जे मुंबईहून आलो त्यानंतर सरकारने गुलाल उधळले की बुवा आम्ही 10% आरक्षण दिलं, तो इश्यू त्यांनी केला, हे सर्व मराठ्यांना कळालेलं होतं. अजूनही या राजकीय पक्षांमध्ये जे मराठे त्यांना एक विनंती करतो की आपल्यासोबत फार अन्याय होत आहे. हे लोक सगळे आपल्याला चॉकलेट देत आहे आणि तुम्ही कुठल्या तरी एका आमदारकी खासदारकीसाठी कुठल्या तरी एखाद्या पदासाठी तुम्ही लाचारी करत आहात. तुम्हाला सगळं माहिती आहे की हे सगळं आपल्याला चॉकलेट देण्याचं काम करेल. आणि हे आज कबूल केलं यांनी, ह्या वकिलांनी कबूल केलं की 10% आरक्षण मराठ्यांना देता येत नाही, ते डंके की चोट पे सांगू राहिले. पण एक सांगतो, मनोज जरांगे पाटील आणि आमच्यासारखे त्यांच्या पाठीशी जे मावळे आहेत, लाखो कोटी मावळे आहेत, आम्ही आरक्षण घेऊनच राहणार. कुठलीही परिस्थिती असू द्या, शांततेच्या मार्गाने आम्ही घेणार. तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही समाजकंटक पाठवा, तुम्ही चुकीच्या कॉमेंट करा. जरांगे पाटलांना तुम्ही बोलताना तुमची भाषाशैली चांगली ठेवा. आम्हीही तुमच्याबद्दल आणि जरांगे पाटीलही प्रत्येकाबद्दल भाषा ही व्यवस्थित ठेवतात, पण तुमच्याकडून चुकीच्या भाषा वापरण्यात येत आहे.
सगळे सोयरे म्हणून तर विसरूनच जावं, कारण सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जी माझी पहिली भूमिका होती ती आता सगळ्याच राजकीय पक्षाची भूमिका झालेली आहे. आणि त्यामुळं सगळे सोयरे म्हणून नाही, 10% मराठा भाऊ म्हणून नाही आणि कुणबी मराठा म्हणून सुद्धा नाही, माझे मराठा भाऊ मागास नसल्यामुळं मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, मी दाव्यानं सांगतो, देता येणार नाही.
आज हे वकील म्हणले की ब्राह्मणांना भेटू शकत नाही मारवाड. अरे ब्राह्मणांच्या नोंदी कशा सापडल्या, मारवाड्यांच्या कशा सापडल्या, मुस्लिमांच्या नोंदी कशा सापडल्या? म्हणजे आमचं म्हणणं काय, फक्त मराठ्यांना देऊ नका, ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना सगळ्यांना द्या. ही मराठा जात पहिल्यापासून मोठ्या भावाच्याच भूमिकेत आहे. तुम्हाला ज्या ज्या वेळेला आरक्षण भेटत होतं आम्ही तुम्हाला विरोध केला नाही, आम्ही देण्याचं काम केलेलं आहे. आज आमचे पोरं रोज आत्महत्या करत आहे आणि तो आम्हाला बघवला जात नाही. आज ते कुटुंब उघड्यावर पडत आहे. त्यामुळं आमचा अट्टा असे, आम्ही आरक्षण तर घेऊनच राहणार, पण हे 18 पगड जातीचे लोक आमच्या पाठीशी आहे. तुम्ही हे 2-5 जण जे मिळून एक मिलीभगत करून तुमचं जे ठरवलेलं आहे, तुम्ही तुमचं हे कट कारस्थान आम्ही उधळून लावू. जर आम्हाला 13 तारखेपर्यंत सरकारनं आरक्षण दिलं नाही तर 14 तारखेपासून मराठे आणि ही 18 पगड जातीचं सरकार आणण्यासाठी आम्ही पुन्हा चाल करून येणार आहे तुमच्यावर.
त्यांनी आज हे लोक म्हणतात त्याचं शिक्षण इतकं आहे, तितकं आहे, तितकं आहे. अरे ठीक आहे ना, शिक्षण नाही पण पूर्ण सगळे कायदे तज्ञ आज त्यांनी आंतरवाली सराटी येथे आणले. मी तुम्हाला एक विनंती करतो, घ्या ते पुरावे, हे गॅजेट घ्या आणि तुम्ही दाखवा ना. आज तो एक व्यक्ती काहीही बोलतो आणि तुम्ही कुणी मनावर घेत नाही. हे कुठपर्यंत सहन करायचं? तुम्हाला काही वाटू द्या, येणाऱ्या तुमच्याच पिढ्या, आज तुम्हाला गरज नाही, तुम्ही गडगंज झालेले असताल, पण तुमच्या नातेवाईकामध्ये गोरगरिबाचे मराठीचे पोरं आज आत्महत्या करून मरत आहे. तुम्ही याचा विचार कधी करणार आहे? तुम्ही याला घाबरता का?
तर मंडळी, हे होते Gunratn Sadavrte. Maratha समाजाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या किंवा मराठा समाजाचं ओबीसी मध्येच आरक्षण आहे, आमचं ते हक्काचं आहे, आमच्या नोंदी आहेत आणि आमच्या नोंदी असल्यामुळे आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण केलं. सरकारने त्यांचं उपोषण सोडवलं आणि आता 13 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम हा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. आता ह्या वेळेस दगाफटका झाला तर लोकसभेला तुमच्या कशा पद्धतीच्या परिस्थिती झाल्या त्यापेक्षा बिकट परिस्थिती या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, अशा आशयाचे वक्तव्य या काही काळात मराठा समाजाच्या वतीने काही मंडळींनी केली, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी देखील केले. आणि त्यावरच आता Gunratn Sadavrte ज्यांनी मराठा आरक्षण विरोधात ज्या याचिका दाखल केलेल्या होत्या त्या याचिकेप्रमाणेच आता 10% जे आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे त्या विरोधात देखील ते आता पुढे आलेले आहे. मराठा समाजाला जे 10% दिलंय ते तर टिकणारच नाही आणि आम्ही ते टिकू देणार नाही असा स्टँड त्यांनी घेतला. TV9शी बोलत असताना त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर सगळे सोयरे आणि सरसकट आरक्षण आम्हाला द्या हे मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्या उपोषणाच्या दरम्यानच सांगितलेलं होतं, सरकारकडे मागणी केली होती. परंतु सरसकट आरक्षण देता येणार नाही, सगळे सोयरे आणि मागेल त्याला आरक्षण असं सरकारने आम्हाला सांगितलं होतं आणि त्यामुळेच आम्ही उपोषण सोडलेलं होतं असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आणि त्यावरच आता पुन्हा एकदा Gunratn Sadavrte यांनी हल्लाबोल केला. सरसकट आरक्षण देणं तर शक्यच नाही आणि सगळे सोयऱ्यांचा तर प्रश्नच येत नाही असं डंके की चोट पे Gunratn Sadavrte यांनी आज TV9शी बोलताना सांगितलं. आणि या रॅलीच्या माध्यमातून आता Gunratn Sadavrte यांनी जी 10% आरक्षण किंवा सगळे सोयरे या मागणी मान्य होणारच नाहीत असं जे सांगितलं आहे त्याला काउंटर करण्यासाठी, त्या गोष्टींवरती आपलं शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी पुन्हा एकदा मराठा समाज सज्ज झालेला आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला संपूर्ण समाज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एकवटणार आहे.
तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये लक्ष्मण हाके, मनोज जरांगे पाटील आणि Gunratn Sadavrte यांच्या ज्या विविध भूमिका आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाची भूमिका योग्य आहे? कोण योग्य पद्धतीनं आपली भूमिका मांडतंय किंवा आरक्षण लढ्यामध्ये कुणाची बाजू योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.